आज आपण बाप्पासाठी खास लाडू आणि मोदक तयार केलेले आहेत. तर पहिल्यांदा आपण बाप्पाला नैवेद्य देऊन देऊया. गणपती बाप्पा मोरया. गणपतीच्या प्रसादासाठी तयार केलेले हे हेल्दी आणि टेस्टी लाडू अगदी झटपट तयार होतात, पटापट वळवल्या जातात. हे लाडू तयार करताना पाकाचं अजिबात टेन्शन नाही आणि साखर न वापरता आपण हे लाडू तयार केलेले आहे. आणि बघा लाडू किती रवाळ हा लाडू तयार झालेला आहे. बघा मऊ आणि तोंडात टाकताच हा लाडू विरघळतो. तुम्ही बघू शकता लाडू जो आहे तो किती रवाळ तयार झालेला आहे आणि चवीला म्हणाल तर एक नंबर लागतो हा लाडू. तुम्ही लाडूच नाही तर या सारणाचे छान सुबक असे मोदक सुद्धा तयार करू शकता. आणि बघा तुम्हाला मी दाखवते, बघा किती सुबक आणि सहजपणे हा मोदक तयार झालेला आहे. मग तर एकाच सारणापासून तुम्ही लाडू आणि मोदक दोन्ही गोष्टी तयार करू शकता. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज बाप्पासाठी स्पेशल असे मोदक तयार केलेले आहे आणि लाडू पण बनवलेले आहे. म्हणजे एकाच सारणापासून आपण ह्या दोन्ही रेसिपी तयार केलेल्या आहे. झटपट होणार हे लाडू म्हणजे सफरचंदाचे लाडू बनवले आहे. अगदी हेल्दी आणि टेस्टी हे लाडू तयार होतात. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी छोट्या मोठ्या आकाराची पाच सफरचंद घेऊन घेतलेली आणि हे देसी सफरचंद आहे, सध्या स्वस्त मिळतात. वजनाने म्हणाल तर जवळपास सहाशे ते सव्वा सहाशे ग्रॅम हे सफरचंद असतील. तर याला मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे पाण्याने आणि आता या सफरचंदाचे आपण साल काढून घेऊ. सध्या सफरचंदाचा सीझन आहे, त्याच्यामुळे सिमला ऍपल भरपूर येत आहे मार्केटमध्ये. पाठीमागचा पोर्शन असतो ना आणि हा समोरचा पोर्शन, हे दोन्ही पोर्शन काढून घ्यायचे. ज्युसी आहे छान. आता ही सर्व सफरचंद आपण किसणीच्या साहाय्याने किसून घेऊया आणि त्याच्या आतमधल्या ज्या बिया असतात ना त्या बिया काढून टाकायच्या आणि थोडासा जाडसर असा पोर्शन असतो तो पण काढून टाकायचा, तो याच्यामध्ये नाही राहू द्यायचा. आणि इथे आपली सफरचंद किसून झालेली आहे. इथे मी या वाटीनी अगदी बारीक वाला रवा घेऊन घेतलेला, तर तीन वाट्या हा रवा आहे आणि रव्याला चांगलं स्वच्छ साफ करून घ्यायचं. बारीकवालाच घ्या, हा जो झिरो नंबरचा असतो ना तो रवा घ्यायचा. जाडवाला असेल तर थोडासा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. आणि वजनाने म्हणाल तर तीनशे साठ ग्राम वगैरे हा रवा आहे. तर त्यासाठी तुम्ही कुठलीही एखादी वाटी वगैरे तुमच्याकडे सेट करून घ्या. आपला आता आपण रवा भाजून घेऊया. तर कढईमध्ये मी तीन टेबलस्पून तूप घेऊन घेतलेलं म्हणजे पोहे खायच्या चमच्यापेक्षा मोठा असतो आपला टेबल स्पून. तूप आपलं चांगलं गरम झालं की नाही तर ते आपण बघूया. तर तुम्ही बघू शकता रवा छान वरती येतोय पटकन, म्हणजे तूप आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये हा रवा घालून घेऊया. तर तूप असं चांगलं गरम होऊ दिलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रवा टाकला ना तर रवा छान फुलतो, एक खमंगपणा येतो त्या रव्याला आणि छान दाणेदार असं टेक्स्चर येतं रव्याला मस्त. सो आता आपल्याला हा रवा याच्यामध्ये खमंग भाजून घ्यायचा आहे. अगदी सुगंध सुटेपर्यंत आपण हा रवा भाजून घेऊ. मीडियम टू लो फ्लेम वरती या रव्याला भाजून घ्यायचं, हाय फ्लेम वरती नाही भाजून घ्यायचं. या रव्याला भाजून दहा मिनिट झाली आहे. आता मी थोडं मध्यभागी थोडीशी जागा करते इथे. पोहे खायच्या चमच्याने बघा एक चमचा मी तूप टाकलेलं आणि आता त्या तुपामध्ये पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे खसखस घेऊन घेतलेली आणि आपण हे थोडंसं आता इथे मिक्स करून घेऊया तुपामध्ये. तर खसखस जर मी सुरुवातीलाच टाकून घेतली असती ना तर ती जळून गेली असती, कारण आपला रवा जास्त आहे आणि रवा भाजायला थोडा वेळ लागतो, म्हणून खसखस मी रवा दहा मिनिट भाजून झाल्यानंतर टाकलेली. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. तर खसखसीमुळे ना खूप छान म्हणजे अगदी खमंगपणा येतो लाडूला आणि लाडू अगदी चवदार लागतात, म्हणून खसखस असेल तर आवर्जून घाला लाडूमध्ये. आणि आता ही ती खसखस जी आहे ना, रवा अजून आपला भाजून व्हायचा आहे चांगला, तर रवा भाजता भाजता ती खसखस पण चांगली भाजल्या जाईल. रव्यामधून छान सुगंध येतो आहे आणि तुम्ही बघू शकता रव्याचा रंग पण चेंज झालेला आहे. रवा भाजून झालेला आहे. जवळपास वीस ते बावीस मिनिट लागले मला हा रवा भाजायसाठी. इथे गॅसची फ्लेम जी आहे ते अगदी स्लोच आहे. हा सफरचंदाचा किस घालून घेऊया. तर बघा रवा इतका छान भाजला गेलेला आहे. किस टाकल्याबरोबर असा सणकण आवाज आलेला. किस आहे ना तो मी मोजून घेतला, तर ज्या वाटीने आपण रवा घेतला ना तर त्याच वाटीने हा सफरचंदाचा किस आहे तीन वाटी. तर असं काही जरुरी नाही की त्याच वाटीने तीन वाटी असायला पाहिजे, थोडासा कमी जास्त झाला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आता आपण हा व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि हा सफरचंदाचा किस पण आपल्याला या रव्यामध्ये जवळपास पाच ते सात मिनिट परतवून घ्यायचा आहे. सफरचंदामधला जो ज्यूस आहे ना तो रवा छान असा ॲब्सॉर्ब करून घेईल. स्लो फ्लेमवरतीच आपल्याला ही प्रोसिजर करून घ्यायची आहे. सफरचंदाच्या किसाला पाच ते सात मिनिट या रव्यामध्ये परतवून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता गूळ घालून घेऊया. गूळ कापून घेतलेला चाकूच्या साहाय्याने. तर गूळ जो आहे तो कापूनच घ्यायचा, फोडून घेऊ नका किंवा किसून पण घेऊ नका. किसून घेतल्यामुळे काय होते की असं तो एकदम चिपचिप होऊन जातो, एक आपल्याला अंदाज येत नाही.
फोडून घेतल्यामुळे त्याचे जे गडे आहेत ते लवकर त्याच्यामध्ये विरघळत नाही. तर हा गूळ आपण याच्यामध्ये व्यवस्थित आता मिक्स करून घेऊ. तुम्ही गुळाऐवजी साखर पण घालू शकता, पण खूप जाडी साखर घालू नका. खूप जाडसर साखर असेल तर एक ते दोनदा फक्त मिक्सरमध्ये फिरवून घ्या. एकदम पावडर साखर पण घालू नका आणि खूप जाडी साखर पण घालू नका. तर या गुळाला आपल्याला संपूर्णपणे याच्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. इथे गूळ संपूर्ण विरघळलेला आहे, तुम्ही बघू शकता कुठेही गूळ दिसत नाही याच्यामध्ये. बस आपल्याला गूळ जो आहे तो फक्त विरघळून घ्यायचा आहे याच्यामध्ये, असे खडे राहायला नको. आणि आता मी गॅस बंद करून देते. अर्धा तास हे मिश्रण असंच झाकून ठेवून द्यायचं आणि नंतर लाडू वळवायला घ्यायचे. तर आपला रवा छान मस्त फुलतो त्याच्यामध्ये. सारण चेक करूया. आता एकदा पूर्ण हाताने आपण हे छान मिक्स करून घेऊ. आणि चालेल अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ झाला तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण कमीत कमी अर्धा तास तरी असं हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता किती छान रवाळ असं आपलं हे सारण तयार झालेलं आहे बघा. आणि रवा पण छान फुललेला आहे याच्यामधला, अगदी मस्त सॉफ्ट झालेला आहे आपला हा रवा. व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आपण लाडू वळवायला घेऊ. तर तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही लाडू वळवू शकता. तर तुम्ही बघू शकता किती सहज याचे लाडू वळवले जात आहे. आणि बघा किती पटकन हा लाडू तयार झालेला आहे. आणि लाडू बघा असा रवाळ छान लाडू तयार होतो. आणि अशाच पद्धतीने आपण आता आपले सगळे लाडू वळवून घेऊ. दोन ते तीन दिवस तुम्ही हे लाडू बाहेर ठेवू शकता. त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून आठ ते दहा दिवस पर्यंत तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. आणि आपलं सारण इतकं सॉफ्ट तयार होतं ना, तर या सारणापासून तुम्ही तयार करू शकता. इथे मी हा मोठा साचा घेऊन घेतलेला आणि याच्यामध्ये हे सारण जे आहे ते असं छान दाबून प्रेस करायचं. तुम्ही तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो साचा घेऊ शकता. आजकाल वेगवेगळ्या आकाराचे साचे येतात, छोटे मोठे. मी मुद्दाम हा लाडूच्याच आकाराचा साचा घेऊन घेतलेला, म्हणजे आपण जे लाडू तयार केले ना तर त्याच साईजचा मोदक पण तयार झाला पाहिजे म्हणून हा मोठा साचा घेतला. तर चांगलं प्रेस करून घ्यायचं हे सारण याच्यामध्ये. बघा बघा सुंदर टुमदार असा हा मोदक तयार झालेला आहे. आपले लाडू आणि मोदक दोन्हीही तयार आहे. गुलाबाच्या पाकळ्यांनी गार्निश करून घेते आहे. लाडू आणि मोदक गणपती बाप्पाला दाखवून येते. तुम्ही हे लाडू तुमच्याकडे एकदा नक्की ट्राय करा, मला खात्री आहे तुमच्याकडे पण सगळ्यांना आवडतील आणि वारंवार अशा पद्धतीचे लाडू करायची डिमांड पण होईल. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.